मंडळीनो, आता आरतीचो टाइम झालो. हे बघ, आमच्याकडे आज कोण इले, मोठे माणूस इले तेंडोलेसून.
मोठे माणूस लोक आहे.
आज जाऊ केशवम राम नारायण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. आरती झाल्यावर गर्दी बघा किती झाली ती. गणपती बाप्पा. अरे, आज का स्पेशल मेनू काय है? आज का स्पेशल मेनू मंचुरियन, गोबी मंचुरियन. घ्या घ्या. उभो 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 पळायचा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी Sandip Gawade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज गणपतीचो सहावा दिवस. 5 दिवसाचे गणपती विसर्जन काल झाले आणि पहिल्या 5 दिवसाचे व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर टाकलेले असे, ते नक्की बघा. आणि आजचा जो व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग, आजचा व्हिडिओ चालू करू. आम्ही आता वाईट जाऊया निखिल दुरी यांच्या घराकडे. काय करतात ते बघूया. हडे वाय जरा. हा, हे बघा, हडे वर्क फ्रॉम होम करतो. आणि सुट्टी नाही रे तुमका? सुट्टी देणार नाही कशी तुमका? गणपती सुट्टी घेऊ होई. 11 दिवसात गणपती असता. काय का फायली बिली अपलोड करतो धडे. गावता मा बरोबर नेटवर्क. भजी सुद्धा हाडलेली अवधी बघा.
सगळी सोय आहे.
सगळी सोय आहे, सगळी पाण्या बिण्या सगळी सोय. अरे, काय करतो ह्या बघा, बिचारा काम करून दिला थडे. हॉस्टेलवरून सुट्टी काढून हडे इला काम करू. बदना बिदनाक चल मग होता का गणपती गणपती बघ चल मैत्रिणींचे. काय आला? कणकवली गेलो. हो, ए बघा, आमच्याकडे आवाट करी इले गणपती बघू. काल आम्ही गेलो तर आज लगेच इले. हा, काय म्हणताय? संदेश गावडे, सिद्धार्थ गावडे, प्रेमनाथ गावडे आणि आमचे रोशन गावडे. त्याचं नाव काय रे?
प्रज्वल.
प्रज्वल गावडे. हे का ओळखतं तुमच्या शेजारी नाही का? बघू नाही कधी. ए मरे तू.
मंडळीनो, आता आरतीचो टाइम झालो.
निरंजन नाही.
हे बघ, आमच्याकडे आज कोण इले, मोठे माणूस इले तेंडोलेसून.
मोठे माणूस आहे.
आज असा उपराक रव आणि भाजी, शिरा. बुवांका फोन इल्लेलो असा, वायत राव, आरती थांबलेली आहे. अंकिता, चला मग आरती. उभे राहा 2 मिनिटं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. ते कारणी देह माझा घडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळता. पाणी सोडला उपराक.
ओ भाऊजी.
आज इतके मंडळी असत जेवणा हो बघा, मोठो गावकार अण्णा आणि आमचे प्रमुख पाहुणे आज तेंडोलेचे भाऊजी. हो, काय काय जेवणाचा मेनू सांग, चल पटकन.
भजी.
कसली भजी?
नीरफणसाची.
निरफणसाची भजी.
पालेभाजी.
हा.
शिरो आणि चवळ्याची आमटी.
आणि भात ना?
भात.
आणि पाणी आणि लोणचं घेऊन नाही ती. ओ, फोन करा, पोचलात का फोन करा.
अरे बाबा, चल, ती नाटकं नको त्याला.
चला तरी, चला, येतोय, चला.
हो.
हो, चला मग, असे काय. बघा, आपला सावंतवाडी रेल्वे स्टेशन असा. काका घरा गेलं काका इलो. TN Gawade साहेब, अरे TN Gawade साहेब आलेले आहेत. नमस्कार गावडे साहेब. थोडे हा थोडा लेट झाला, तर जेवणा बिवणाक जरा त्याच्यासाठी. चला तर मंडळीनो, आम्ही आता जातो मामाकडे पूजेत मळगावाक. तर तुमका मळगावचो गणपती दाखवते मामाचो आणि माळीच्या घरातलो मोठो गणपती दाखवते. चला तर मग बघूया. मित्रांनो, आम्ही आता येलो मामाकडे. आरती चालू आहे. मामाचा घर.
आज जाऊ केशवम राम नारायण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया रे, मोरया. तर मित्रांनो, हे बघा, आत्ता आरती झाली, मामाकडे पूजा पण झाली, पूजा केलो आम्ही. मामाचं घर. गणपती बाप्पा. हे बघा, मामाचे 2011 पासूनचे गणपती. मंडळींनो, आम्ही इलो असो माळीच्या घरात. माळीच्या घरात मोठो गणपती, मळगाव. आरती चालू आहे. हे बघा मंडळींनो, आम्ही आता म्हणजे आरती वगैरे झाली, आता दर्शन घेतो. देव वरगडवाडी प्रसन्न माळीचे घर. भैयांचं घर असा, माळीचं घर एकदम जुना असा माळीचं घर बघा.
किती घरांचा गणपती आहे?
जवळजवळ 80 चुली आहोत, 80 चुली.
हां, 80 चुली.
बरे चुली हो असे.
आता किती घरं असतात तरी पण?
आता घरा खूप 80 तरी.
80 चुली, हां, 80 घरांचं. इकडे वगैरे लावले होते, चित्र काढले. गर्दी बघा किती आहे. गणपती बाप्पा. माईच्या घरात. आरती झाल्यावर गर्दी बघा किती झाली ती. गणपती बाप्पा. एवढी मंडळी बसली प्रसादीसाठी. इलू मळगाव हरमलकर यांच्याकडे मळगावात.
मोठा काय चालला बरी दुर्वा हाडल्या ती. हे बघ संदीप, युट्यूब वरती टाकते तरी.
थोडेसे आमका ते हे बघा, दोरांचो हार चालू आहे, दोरात बनवतात.
युट्यूब चॅनल आहात ते.
आमका एक बनवून द्या.
हा दुर्वा दे गो थोडी द्या घालू.
आज स्पेशल पोहे असत, पोहे डॅनीकडे पोहे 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 खाऊन खाऊन पोट फुगता. पान खाताय.
अरे, आज का स्पेशल मेनू काय है? आज का स्पेशल मेनू मंचुरियन, गोबी मंचुरियन. घ्या घ्या.
सांग मरतले तसं.
जीजी, अरे खतम जातले, एकत्र असत. अरे ह्या पण बाबा बाबा, ह्या काय? मिसळ, मिसळ, मिसळ आणि गोबी मंचुरियन.
उठणार नाही बाबा, कुणीच होतो. मंचुरियन.
उचला पटापट, उचला पटापट. मिसळ आणि उसळ.
काय आता बघूया कसं राहतं.
गोबी मंचुरियन, गोबी मंचुरियन. अशा प्रकारे आजचा भजन संपलेला आहे. धन्यवाद, बाय बाय. देवाक काळजी.
अरे मंचुरियन नाही, नुसते पकोडे आहेत ते सांगा मरे.
कसे तुटान पडले बघ. उभो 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 पळता.
साला एकदम से वक्त बदल लिया, जज्बात बदल.